तळतळाट. जर कोणी कोणाला शारीरिक, मानसिक, आर्थिक किंवा कोणत्याही प्रकारचा त्रास त्याच्या सहनशक्तीच्या पलीकडे देत असेल, कोणाचं निष्पाप मन दुखावलं जात असेल, कोणावर अन्याय होत असेल किंवा कोणत्याही प्रकारचा धोका, छळवणूक होत असेल व त्यामुळे त्या व्यक्तीला असह्य मानसिक वेदना होत असतील, तर त्या व्यक्तीच्या मनातून कळत नकळत कोणताही चमत्कार किंवा दैवी शक्ती नसताना एक प्रचंड अफाट अज्ञान मानसिक नकारात्मक ऊर्जा शक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते. त्यालाच आपण तळतळाट किंवा हाय लागणे म्हणू शकतो. मग समोरच्या व्यक्तीचेही अपेक्षेनुसार कार्य यशस्वी होत नाही आणि झाले तरी ते बिघडते. आयुष्यात आपण किती खरे खोटे वागलो हे फक्त दोन व्यक्तींना माहीत असते. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरी आपली अंतरात्मा. त्यामुळे तुम्ही कितीही परिपूर्ण असाल तरीही तुमच्यामुळे एखाद्याच्या मनाचा दाह होत असेल तर तुमच्या आयुष्याचा एक तरी कोपरा तुम्हाला नक्कीच अपुरा भेटेल. एक वेळेस खिशात खळखळाट नसेल तरीही चालेल, पण कोणाचा तळतळाट घेऊ नका. आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, पण स्वतःच्या फायद्याकरता किंवा सुखाकरता इतरांना दुखवू नका.